नमस्कार शेतकरी मित्रांनो, Annadata Shetkari News या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, नुकतीच राज्य सरकारने मनरेगा या योजनेच्या माध्यमातून येत्या 5 वर्षात 10 लाख विहिरी बांधण्याचे उद्दिष्ट निश्चित केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, मनरेगा या योजनेच्या माध्यमातून आता राज्यामध्ये 10 लाख विहिरी होणार आहे. राज्यामधील कोणकोणते शेतकरी या योजनेच्या मार्फत लाभार्थी होऊ शकते, तसेच ही योजना कोणकोणत्या घटकापर्यंत थेट पोहोचू शकते, या योजनेला भ्रष्टाचाराने कसे पोखरलेले आहे, या सर्व बाबीची संबंधी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून म्हणजेच मनरेगाच्या माध्यमातून राज्यात येत्या 5 वर्षात 10 लाख विहिरी बांधण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेले आहे. यावर्षी योजनेला व्यापक प्रतिसाद मिळालेला आहे आणि जवळपास 1 लाखाच्या वर शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केल्याचं मनरेगा आयुक्तांनी सांगितलेलं आहे. मनरेगाच्या माध्यमातून विहिरीची जी योजना आहे शेतकऱ्यापर्यंत पोहोचवल्या जाते आणि सिंचनाची सुविधा वाढली पाहिजे यासाठी ही योजना कार्यरत आहे. ज्या ग्रामपंचायतमध्ये ज्या राजकीय पक्षाची सत्ता असेल ते आपल्याच लोकांना शक्यतो विहीर वाटण्याचा कार्यक्रम करतात. शिवाय जर इतर लोकांनाही द्यायची असेल तर त्यामध्ये पैसे देऊन ती योजना नावावर केल्या जात असल्याची आपल्याला लक्षात येते. मागील काळामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, आपण बघितलं असेल की विहिरी पास करण्यासाठी पैशाचा मोबदला किती मागितला जातो आणि तो किती दिला जातो याचीही चर्चा आपल्यापर्यंत पोहोचली असेल. मग गावामधून ग्रामपंचायतच्या माध्यमातून लाभार्थीची निवड होत असताना त्यामध्येही सुद्धा पैशाची मागणी होत असल्याची बऱ्याच ठिकाणच्या बातम्या समोर येत आहे. म्हणजे एखाद्याला लाभार्थ्याला जर विहीर पाहिजे असेल तर कमीत कमी 25 ते 50 हजारची मागणी त्याला होत असल्याची आपल्याला दिसून येते आणि हे जगजाहीर आहे. शेतकरी मित्रांनो, हे जगजाहीर आहे, सर्वापर्यंत पोहोचलेलं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, यामध्ये कोणकोणते लाभार्थी निवडले जाते ते आपण पाहू की सर्वसाधारणपैकी गावामध्ये SC असेल, ST असेल, OBC असेल आणि जनरल कोटा असेल त्याला समान विभागणी केली जाते आणि सर्वसाधारणपणे सर्वपर्यंत विहिरी पोहोचवण्याची प्रक्रिया असते. म्हणजे जवळपास 20 विहिरी आल्या असेल तर त्या चारही घटकाले 5-5 विहिरी दिल्या जातात.
लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. पण होतं आहे का की सत्ताधीश शक्यतो आपल्याच लोकांना विहिरी देतात किंवा ज्यांना देतात त्यांच्याकडून पैसे घेतात आणि जे खरे लाभार्थी आहे ते खरे लाभार्थी सुटतात. आणि असंही गावामध्ये आढळलेलं आहे की 20-20 वर्ष झाले काही शेतकरीच्या प्रतीक्षेत असल्याचे आपल्याला दिसून येते. म्हणजे प्रतीक्षा यादीमध्ये त्यांचं नाव आहे, पण त्यांना अजूनपर्यंत विहिरी भेटलेल्या नाही आहे आणि ते कोरडवाहू शेती वाहत आहे. म्हणजे दुर्बल घटकापर्यंत ही योजना पोहोचायला पाहिजे त्या प्रमाणात ती पोहोचली नाही. संबंधी नेमकी आपल्याकडे काय स्थिती आहे आपण मांडू शकता. आपण आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मनरेगाच्या विहिरी पोहोचल्या आहे का, आपल्या गावातली स्थिती काय आहे? जे काही शेतकरी आपला व्हिडिओ बघत असतील तर बघा शेतकरी मित्रांनो की आपल्याला मनरेगाची विहीर भेटलेली आहे का आणि भेटली तर ती कशा पद्धतीनं भेटली यासंबंधी आपण थेट लिहू शकता. तर आपण पाहत राहा Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.